आज तुम्ही पळयता की गावान, गावान चडशे बिबटे जंगली जनावरां पावता अशीच असोच एक बिबटो शिगांगावांत तुरमराड वाड्यावर पव्ला असा आणि जो बिबटो असा तो दिस दीस एक कुत्र्याक व्हरत असा आता जवळ जवळ तीन ते चार कुत्री ह्या आठ धा दिसां तेणी व्हेल्ली असा पण हो बिबटो खंयच्यान येता कांयच कळना खंयच्या सायडीच्यान येता तोही कळना आमी जे या संदर्भात आम्ही जेव्हा वन खात्याकडे तक्रार केली की बिबटो जो येतात येता ये कुत्र्यांक वरता त्यांना डेंजर असा हांगा सगळ्या लोकांक असे म्हणून सांग ते वन खात्याचे जे कर्मचारी असा जे अधिकारी असा सचिन व हांगा आयलो आणि त्यांनी हांगा सगळ्या पाहणी केली की खंयच्यान येता किती येता या संदर्भात आम्ही ताका विचारले की आता मुखार स्टेप, स्टेप किती घेतले आमी ते म्हणाले की आम्ही हांगा सध्या सी सी टी वी कॅमेरा बसयता आणि त्या कॅमेराच्यान जर तो आम्हाला दृष्टीस पडलो आणि परत येता असं कळो जे तेजेर आम्ही ज्येष्ठ अधिकारी जे कडेन उलोवन आमी मुखाल जी कितें कारवाई आसा ती करतले पण पयलीं कितें किती हांगा दा हंगा फॉरेस्ट आनी आणि कितें सांगले जाल्यार पिंजरे लाताले पण आता तसे कायत ना आता ते म्हणतात की आम्ही हांगा सी सी टी व्ही पळयता तो पर्यंत जर हे रानटी जनावर बिबट्यान जर कोणाकूय कोणाचेर जो हल्ला केला आणि कोणाकूय जखमी केले जाल्यार एका जबाबदार कोण फॉरेस्ट जबाबदार काय असतं काही प्रश्न निर्माण जाता आता तुमी पळयता की हे जे आसा वाळवण त्या जाग्यावर भरपूर कुत्रे बसताले सायडीन पण आता त्या जाग्यार सुद्धा कुत्रे रावना सगळे गावां भिवन वयता कोण कळना जे कुत्रे असा ते सामके भिल्ले गोट्यान सुद्धा बिबट्यात प्रवेश केल्लो आसा गोट्यान येवन जर ते गायीचे तेणी हल्लो केलो आणि तेंचे जे, जे वासरांक जर तेंच्यांनी मारून उडले जाल्यार ते जबाबदार कोण असा सध्या गायी गाई सुद्दां भिता आणि जे कुत्रे ते आपले आपले घरातले आता इतले भिल्ले असा की तो केन्ना कोणाचेर हल्लो करीत म्हणून जायना पण अशेच हांगा रातचे जे कामा वेल्यानंतर जव कोणी आमचे स्थानिक येता असताना जर तेंचेर कोणी त्या बिबट्यान हल्ला केला जे काही जबाबदार कोण तेन्ना जे वन खाते जे कुळे वन खाते हे अधिकाऱ्यांनी जे आसा अधिकारी त्यांनी हांगा जाता तितले बेगीन लक्ष दिवचे आणि जो हांगा बिबटो हैदच घालता त्याचा पुरेपूर बंदोबस्त करच अशी हांगा स्थानिकांची मागणी असा गोवा न्यूज वन खातीर शिगांवच्यान एकनाथ खेडेकर